नमस्कार. MANOSANTULAN उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे तो अतिशय समजायला सिंपल आहे, परंतु त्याची जर प्रॅक्टिस आपण केली तर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये त्याचा खूप फायदा होईल. आजचा जो विषय आहे की या व्यावहारिक जगामध्ये प्रत्येक गोष्टीची एक किंमत ठरलेली आहे. जेव्हा आपण काही खरेदी करायला जातो तेव्हा त्याची एक किंमत ठरलेली आहे. मग साधारण छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा किंमत ठरलेली आहे आणि त्या किमतीच्या पलीकडे जाऊन एक मोठी रक्कम आपण मात्र त्या व्यवहारामध्ये देत नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्या साबणाची किंमत 100 ते 200 रुपयापर्यंत असेल तर आपण 500 रुपयांचा साबण विकत नाही घेत, कारण त्याची किंमत एक ठरलेली आहे. एखाद्या ठिकाणी एखाद्या भाजीपाल्यामध्ये गेलो तर एका पालकाची विशिष्ट किंमत असेल, त्याच्या पलीकडे आपण ती रक्कम देत नाहीत. का? कारण व्यावहारिक जगामध्ये प्रत्येक गोष्टीची किंमत ठरलेली आहे. एखाद्या घराची किंमत 20 लाख असेल तर फार तर फार 21, 22 किंवा 25 लाखापर्यंत आपण त्या घराची किंमत देऊ शकू, परंतु तेच घर आपण 50 लाख रुपयाला विकत घेत नाही. का? कारण प्रत्येक गोष्टीची किंमत आहे आणि त्या किमतीच्या पलीकडे कुठल्याही व्यावहारिक जगामध्ये अतिरिक्त किंमत देऊन किंवा खूप मोठी अतिरिक्त किंमत देऊन ती वस्तू कोणीच खरेदी करणार नाहीत, कारण ते व्यावहारिकरित्या परवडणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याकडे जेव्हा सुख असतं, आनंद असतं, तेव्हा त्या गोष्टी लोक घ्यायला उत्सुक असतात आणि त्या लोकांना हव्या असतात. परंतु जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये दुःख येतं, त्रास येतो, त्रागा येतो, प्रॉब्लेम्स येतात, तेव्हा तुमचे दुःख, त्रास, रागा कोणीही घ्यायला तयार नसतं. का? कारण व्यावहारिक जगामध्ये त्याला डिमांडच नाही आहे. या संपूर्ण जगामध्ये आता सर्वात महत्त्वाची जी डिमांडिंग गोष्ट आहे की लोकांना आनंद हवा आहे, लोकांना सुख, समाधान आणि शांती हवी आहे, लोकांना कोणाचेही दुःख नको आहेत. आणि मग अशा व्यावहारिक जगामध्ये आपल्या दुःखाचं प्रदर्शन करणं, आपल्या दुःखाचं रडगाणं मांडणं, आपल्या दुःखाला कोणीतरी सोबत शोधणं हे अव्यवहारिक. माणसाला दुःख होऊ नये किंवा त्रागामधून जाऊ नये हा त्याच्यामधला आशय नाही. आशय असा आहे की तुमच्या दुःखाची किंमत काय आणि ते तुमचं दुःखाची जी पातळी आहे, दुःखाची जी किंमत आहे ती कोण द्यायला तयार आहेत. या जगामध्ये प्रत्येकाला दुःख आहेत आणि प्रत्येकाला असं वाटतं की दुसऱ्यांच्या दुःखापेक्षा माझं दुःख अधिक आहे आणि त्यामुळे आपल्याकडचं दुःख कोणाला देता येईल याच्यासाठी माणसं आयुष्यभर माणसं शोधत राहतात आणि त्यांचं दुःखही कमी होत नाही आणि ते दुःख कुणाला सांगावं याच्यासाठी माणसंसुद्धा म्हणत नाही, कारण दुःखाला कोणीही भागीदारी नसतं, दुःखाला व्यावहारिक जगामध्ये काहीही किंमत नसतं. दुःखाचं प्रदर्शन जेव्हा जेव्हा आपण मांडतो तेव्हा फार तर फार आपल्याला समाजाकडून, दुसऱ्यांकडून सांत्वना मिळू शकते, परंतु दुःखामधून जर बाहेर पडायचं असेल, दुःखाची योग्य किंमत चुकून जर त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला स्वतःला मात्र आपल्या हिमतीवर ते बाहेर पडावं लागतं.
मार्गदर्शन मिळू शकतं, मदत मिळू शकते, एक्सटर्नल मदत मिळू शकतं, परंतु दुःखाला करवाळून जर आपण बसलो तर आयुष्यभर दुःख आपलं पाठ सोडणार नाही. त्यामुळे दुःखाला व्यावहारिक जगामध्ये किंमत नाही, दुःखाला कोणी भागीदार नाहीत, दुःखाला वाटून घ्यायला लोक पुढे येणार नाहीत. त्यामुळे जर आपल्या आयुष्यामध्ये दुःख, टेन्शन, फ्रस्ट्रेशन, चिंता, ताणतणाव असेल तर त्याची योग्य किंमत देऊन पटकन त्याच्यातून बाहेर पडलेलं बरं. आणि हे जीवन, हे जग आनंदाला अभिप्रेत आहेत, आनंदाचा वाटेकरू होणार आहेत, आनंदाला भागीदारी बनवणार आहेत, हे आपण विसरता कामा नये. तर अतिशय छोटी गोष्ट मी तुम्हाला सांगितली आणि ही व्यावहारिक जगामध्ये आपण वापरू शकतो की आपल्या दुःखाचं प्रदर्शन न मांडता, आपल्या दुःखाचं रडगाणं न म्हणता, आपल्या दुःखाची वजा बाकी बेरीज न करता त्याच्यातून पटकन बाहेर येण्यासाठी आपण स्वतःच मार्ग शोधायला हवा. So thank you so much one and all.